अनिकेत रूममध्ये येऊन काहीतरी विचार करून फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि पुन्हा काही विचारात हरवतो. काही वेळाने त्याच्या विचारातून बाहेर येत एक दीर्घ श्वास घेतो आणि रूमच्या बाहेर येतो तर अवनी शांत बसून तिच्या दंडांवर फुंकर मारत असते. तिला तसे बघून त्याला काही वाटत नाही, पण तो तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तिचे लक्ष नव्हते की अनिकेत असा तिच्यासमोर येऊन उभा आहे. ती तर फुंकर मारण्यात व्यस्त असते. तोच त्याचा करारी आवाज येतो. पाय दाखव तुझा. त्याचा आवाज येताच अवनीने घाबरून समोर पाहिले तर अनिकेत अगदी तिच्यासमोर उभा होता. त्याला एवढ्या जवळ बघून तर ती घाबरते आणि अंग चोरून घेते. तोच त्याचा पुन्हा आवाज येतो. पायाला सूज आली आहे ना, दाखव. तेवढाच गंभीर चेहरा ठेवत तो बोलतो. आता तिच्या लक्षात येते अनिकेत तिच्या पायाबद्दल विचारतोय. ती हळूच साडी वर करून पाय दाखवते. अनिकेत खाली बसून तिच्या पायाचे निरीक्षण करत असतो. खरंच खूप सूज आली होती तिच्या पायाला. तो वर तिच्याकडे पाहत, गाडीवर बसायला जमेल ना? त्याचे बोलणे तिला काही कळले नाही म्हणून ती काहीच बोलली नाही. मी काहीतरी विचारले तुला. तो पुन्हा त्याच्या कडक शब्दांची फायरिंग करतो. अगं दवाखान्यात जायचे आहे तर तुला गाडीवर बसता येईल ना हे विचारतोय मी. आता अवनीला कळते की अनिकेत तिला दवाखान्यात घेऊन जाण्याबद्दल विचारत आहे. अ हो हो ती घाबरून एवढंच बोलते. चल आणि तो उठून उभा राहतो. ती पण चेअरला पकडून उठून उभी राहते. तो गाडीची चावी घेऊन बाहेर निघून जातो. आईंनी अनिकेतचे बोलणे ऐकले होते तो अवनीला घेऊन जातोय म्हणून. त्यांना बरं वाटतं. ते अवनीचा हात पकडून तिला आधार देत बाहेर गाडीजवळ येऊन जातात. अनिकेत त्याच्या आईकडे पाहत, दवाखान्यात घेऊन जातोय तिला. यावर आई काहीच बोलत नाही आणि आत निघून जातात. अवनी मात्र शांतपणे त्याच्या गाडीजवळ उभी राहते. पायाला लागलेले असल्यामुळे कसं चढायचा ती विचार करत असते. आता काय गाडीचे निरीक्षण करणार आहेस का? तो समोर पाहूनच बोलतो आणि त्याच्या आवाजाने ती भानावर येते. आधीच उशीर झाला आहे. दवाखाना बंद व्हायच्या आत तिकडे पोचायला हवे. तो पुन्हा बोलतो. आणि तू काय गाडीवर पहिल्यांदा बसते आहेस का गं? आता वेळ वाया घालवू नकोस आणि बस लवकर. ती आता वेळ न वाया घालवता गाडीला पकडून बसायचा प्रयत्न करत असते. कशीतरी गाडीवर ती बसली. पण बसता बसता तिचा तोल डगमगला आणि अनिकेतची गाडीसुद्धा हलली. तो ओरडून, तू काय गाडीवर खरंच पहिल्यांदा बसली का गं? असं बसताना कोण हलवतं एवढी गाडी? मूर्ख कुठली तो म्हटला. त्याचे बोलणे ऐकून तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. काही वेळापूर्वी तिला वाटत होते की खरंच तिच्या पायाची सूज बघून तो तिला दवाखान्यात घेऊन जातोय म्हणजे त्याला खरंच तिच्याबद्दल काळजी वाटत आहे असे तिला वाटते. पण मॉन्स्टरचा खडूस स्वभाव कसा बदलणार न? आणि ती तोंड वाकडे करून मॉन्स्टर म्हणते. तो गाडी चालू करतो आणि ते जायला निघतात. त्यांचे घर शेतात असल्यामुळे पावसाने आधीच रस्ता खूप खराब झाला होता. अनिकेत सांभाळून गाडी चालवत होता, पण मध्ये मध्ये खड्डा चुकवण्यासाठी ब्रेक मारायचा.
तेव्हा अवनी सरळ त्याला जाऊन आदळायची. असं एक वेळा नाही तर चार ते पाच वेळा झाले आणि त्याचा पारा चढला. त्याने रस्त्याच्या एका बाजूला गाडी थांबवली आणि थोडं मागे पाहत, तू पकडून बसली नाही ना? त्याचा तो पुन्हा कडक आवाज ऐकून ती घाबरते आणि तिच्या तोंडून शब्दच निघत नाही. अगं आता बोलणार आहे का काही? ते ते पायाने नीट बसता येत नाहीये आणि म्हणून ते तुम्हाला मी आदळत आहे. तो त्याचा राग शांत करत, एका हाताने मागच्या कडीला पकड आणि एका हाताने मला पकडून नीट बस. एवढंसुद्धा कळत नाही का गं तुला की आपण असं कोणाच्या अंगाला आदळतोय तर नीट पकडून बसावं म्हणून. ती मनात विचार करत. स्वतः सांगताय पकडून बस म्हणून. मी जर असं काही न विचारता केले असते तर माझे चारही हातपाय मोडले असते तुम्ही, एवढे डेंजर आहात तुम्ही, मॉन्स्टर कुठले. हे ती मनातच बोलते आणि तोंड वाकडं करते. कारण त्याच्यासमोर तर काही बोलायची तिची हिंमतच होत नव्हती. आता पकडून बसणार आहेस की इथे शेताच्या रस्त्याने उतरवू तुला? तो असं बोलताच ती भीतीने आजूबाजूला पाहते तर दूर दूरपर्यंत अंधार असतो. तो अंधार बघून ती पटकन त्याच्या पोटावर तिचा हात ठेवते आणि पकडून बसते. हे एवढे अचानक होते की तिलासुद्धा कळत नाही, पण तिच्या लक्षात येते की तिने त्याच्या पोटावर हात ठेवून पकडले आहे. तिला खूप वेगळी फिलिंग येते. पण आपल्या हिरोला त्याचे काही घेणे देणे नव्हते. तो त्याच्या धुंदीत गाडी चालवत होता. त्याचे गाव छोटे असल्यामुळे त्यांच्या गावावर दवाखाना नव्हता म्हणून त्यांच्या जवळच्या गावात तिला तो घेऊन आला होता. पण अवनीला त्याचा असा केलेला स्पर्श आवडत होता. एक बायको म्हणून ती आता अनिकेतकडे पाहत होती. नकळत तिच्या चेहऱ्यावर आता गोड हसूसुद्धा येत होते आणि आपल्या हिरोला याबद्दल जरा म्हणून फिलिंग नव्हती. काही वेळाने ते दवाखान्याजवळ येऊन पोहोचले. गाडी थांबताच अवनीने आत्तासुद्धा अनिकेतला धरून ती हळूहळू खाली उतरली. अनिकेतने गाडी एका बाजूला लावली आणि तिच्याजवळ येऊन चल म्हटला तशी अवनी हळूहळू चालत त्याच्यामागे जात होती. त्याला पाठमोरे बघून, कसला मॉन्स्टर आहे, जरा म्हणून माणुसकी नाही त्यांच्याजवळ. एवढा माझा पाय त्यांच्यामुळे सुजला त्याबद्दल विचारणे सोडा, आधारसुद्धा दिला नाही. ते आत येऊन डॉक्टरांच्या समोर बसले. डॉक्टर दोघांकडे पाहत काय झाले म्हणून विचारतात. डॉक्टर, हिच्या पायाला सूज आली आहे. अनिकेत बोलतो. मॅडम तुम्ही बेडवर झोपा. अवनी उठून बेडवर झोपते. डॉक्टर तिचा पाय पाहतात. पायाकडे बघून, मॅडम पायाला खूपच सूज आली आहे. आणि ते तिचा पाय दाबून पाहतात पण तिला वेदना होताच ती विव्हळते. तिच्या डोळ्यातून पाणी येते. यांची सूज जायला वेळ लागेल कारण पाय चांगलाच सुजला आहे. पण काळजी करू नका, मी काही गोळ्या आणि इंजेक्शन देतो ते घ्या. आणि ते अवनीला दंडावर इंजेक्शन द्यायला लागतात आणि तिच्या दंडावर त्यांना लाल लाल झालेले दिसते. ते बघून डॉक्टर तिला विचारतात काय झाले म्हणून. यावर ती काहीच बोलत नाही.
अनिकेत पण तिथेच असल्यामुळे तिच्या दंडांवर झालेले लाल लाल त्याला सुद्धा दिसते आणि त्याच्या लक्षात येते हे आपल्यामुळेच झाले आहे. पण तो आता काहीच बोलत नाही. डॉक्टर तिला इंजेक्शन देतात आणि गोळ्यासुद्धा लिहून देतात. या गोळ्या तुम्ही जेवण झाल्यानंतर घ्या, म्हणजे रात्री आराम मिळेल तुम्हाला आणि उद्यापर्यंत सूज उतरली नाही तर त्यांना उद्यासुद्धा घेऊन या. डॉक्टर अनिकेतकडे पाहत बोलतात. तो पण हो म्हणून मान हलवतो. ते दोघं बाहेर येतात आणि मेडिसिन घ्यायला मेडिकलमध्ये जात असतात की त्याचे लक्ष मेडिकलमध्ये औषध घेत असलेल्या एका मुलाकडे जाते. अनिकेत एकदा त्या मुलाकडे तर एकदा अवनीकडे पाहतो, पण अवनी मात्र खाली पायाकडे पाहत चालत असते. तिचे लक्ष नव्हते समोर. तो अवनीच्या समोर येऊन उभा राहतो आणि हळुवारपणे तिला ऐकू जाईल एवढ्याच आवाजात पण रागात बोलतो, अवनी तू कधीच सुधारणार नाही. आता खरं तर अवनीला काहीच कळत नव्हते की अनिकेत असा का बोलतोय म्हणून. कॉलेजमध्ये होतीस तेव्हा बुकमधून मुलांकडून लव्ह लेटर घ्यायची, आता काय इथे सुद्धा तेच करणार आहेस का? अनिकेत तर मनाला येईल ते बोलून देतो, पण त्याच्या बोलण्याचा उद्देश अवनीला कळला होता तो असे का बोलला म्हणून. आणि तिचे डोळे काठोकाठ भरून येतात, पण ती स्वतःला कशीबशी सावरते. आज अवनीला जे काही लागले होते ते अनिकेतमुळेच होते. इकडे अनिकेत तिच्यासाठी गोळ्या घेत असतो. गोळ्या घेतल्यानंतर ते घरी जायला निघतात. खरं तर ते सगळं तिला अनिकेतमुळे लागले होते, पण त्याने तिला त्याच्याबद्दल विचारले नाही याचे अवनीला वाईट वाटत होते. ती मनात विचार करत, यांच्यात आणि माझ्या बाबांमध्ये काहीही फरक नाहीये, दोघांचे स्वभाव सारखेच आहे. ते पण कधी माझ्याशी प्रेमाने दोन शब्द बोलले नाही आणि इकडे अनिकेतसुद्धा माझ्यासोबत प्रेमाने बोलत नाही. जेव्हा बघावं तेव्हा ओरडत असतात माझ्यावर. मला हे सगळं अनिकेतमुळे लागले, पण त्यांचे त्यांना काही नाही. ती विचार करत असते. कधी ते घरी येऊन पोचतात तिलासुद्धा कळत नाही. अनिकेत गाडी थांबवतो. त्याला वाटले ती खाली हळूहळू उतरत असेल, पण ती तशीच बसून आहे हे बघून तो पुन्हा ओरडत, इथेच गाडीवर बसून राहायचं आहे का? आणि त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि काय म्हणते. तो मगाशी काय बोलला तिला कळले नव्हते म्हणून ती काय म्हणते, घर आले आपले. तुला इथेच गाडीवर असेच बसून राहायचे आहे का? आता ती भानावर येत, अ नाही नाही आणि ती हळूहळू खाली उतरते. ती उतरते आणि अनिकेत गाडी नीट लावतो. तो एक नजर तिच्याकडे टाकत पुढे जाऊन काय काम करणार काय माहिती आणि आत निघून जातो. पण त्याच्या बोलण्याचा अर्थ अवनीच्या बरोबर लक्षात आला होता. त्याच्या बोलण्याचे अवनीला खूप वाईट वाटत होते, पण ती चेह तिचा चेहरा नॉर्मल ठेवते आणि आत जाते. ते दोघं आत येताच आईंनी अवनीकडे पाहत विचारले, आता त्रास तर नाही ना होत आहे बाळा?
नाही आई, आता त्रास नाही होत आहे. डॉक्टरांनी इंजेक्शन दिले आणि काही औषधेसुद्धा दिली आहे. बरं चल, तुला औषध घ्यायचं असतील ना, जेवण करून घे आणि नंतर औषध घे. मगाशी अनिकेत बोलल्यामुळे अवनीची जेवायची अजिबात इच्छा नव्हती. ती आई मला आता भूक नाही आहे, मी थोड्या वेळाने जेवण करेल, मी थोडा वेळ आराम करते. बरं बरं तू थांब, मी तुला अंथरूण घालून देते. आणि आई तिला अंथरूण नीट अंथरून देतात. अनिकेत फ्रेश होऊन बाहेर येतो आणि आईला आवाज देत, आई मला दे जेवायला, खूप भूक लागली आहे. आई अनिकेतला जेवायला देतात. अनिकेतसुद्धा शांतपणे जेवण करत असतो. आई तू जाऊन झोप, मी आवरून ठेवेल सगळं. अनिकेतचे बोलणे ऐकून आई पण झोपायला निघून जातात. अनिकेतचे जेवण झाल्यानंतर तो सगळं काही आवरून ठेवतो. तो मगाशी रूममध्ये जरी असला तरी त्याने अवनीचे बोलणे ऐकले होते की ती नंतर जेवण करेल म्हणून. त्याच्या मनात विचार येत असतो, पण तो अवनीशी काही न बोलता शतपावली करायला बाहेर निघून जातो. काही वेळाने त्याचे बाबा येतात. तोच त्यांना जेवणाचे ताट आणून देतो. ते पण जेवण करून आडवे होतात. तो ताट ठेवायला किचनमध्ये जातच होता की त्याचे लक्ष अवनीकडे जाते. ती शांतपणे झोपलेली असते. ही आज काही न खाता झोपून गेली आहे. आणि तो आत किचनमध्ये जाऊन ताट ठेवतो आणि बाहेर येतो. तो अवनीजवळ जाऊन उभा राहतो. हिने जेवण पण केले नाही. पायावर अजून पण किती सूज आहे. तिने गोळ्या घेतल्या पाहिजे. आज कधी नव्हे ते अनिकेतला अवनीची काळजी वाटत होती. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि खाली बसतो. नेहमी तिच्यावर जोराने ओरडणारा आज पहिल्यांदा तिला हळूवार आवाजात आवाज देत उठवत होता. अवनी, अवनी, उठतेस का? अवनीला झोप लागलेली असते म्हणून तिला अनिकेतचा आवाज ऐकू येतच नाही. तो पुन्हा तिला आवाज देतो, अवनी उठतेस का? जेवण करून घे, औषध पण घ्यायचे आहे ना? ती उठत नाहीये म्हणून अनिकेत तिच्या गालावर टॅप करत तिला उठवत असतो, पण ती उठतच नाही. तो उलट्या हाताने तिच्या कपाळावर हात टेकून चेक करतो तिला ताप आहे का? आणि खरंच अवनीला खूप ताप भरलेला होता. हिला तर खूप ताप भरला आहे. तिचा चेहरासुद्धा मलून दिसत होता. आता अनिकेतला सुद्धा तिची खूप काळजी वाटत होती, कारण त्याच्यामुळेच तर तिला एवढं लागले होते. तो तिच्या कपाळावरून हात फिरवत तिला पुन्हा आवाज देऊ लागला, म्हणजे जेणेकरून ती उठेल आणि जेवण करून औषध घेईल. अवनी, अवनी. ती झोपमध्ये अ अ पप्पा, पप्पा, मी कुणाचं लव्ह लेटर नाही घेतलं. पप्पा, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. ती झोपमध्ये बडबड करत होती, पण तिच्या तोंडून लव्ह लेटरबद्दल ऐकून त्याच्या लक्षात येते की तो मेडिकलजवळ त्या मुलाकडे पाहून तिला त्याने टोमणे मारले होते. आता त्याला खरंच अवनीची खूप काळजी वाटत असते. का वागलो मी तिच्यासोबत असा? काय चूक होती तिची? एवढा ताप असून सुद्धा ती जमिनीवर झोपली आहे. तो क्षणाचाही विचार न करता तिला दोन्ही हातात उचलून घेतो. तिच्याकडे पाहत त्याच्या रूममध्ये घेऊन येतो आणि बेडवर नीट झोपवतो आणि बाजूला होणार की त्याच्या हाताने तिचा पदर ओढला जातो. पदर बाजूला होताच तिचे ते नाजूक पोट आणि वर ब्लाऊज घातलेला भाग खूप सुंदर दिसत होता.
काही वेळा आपल्या हिरोची नजर तिच्या गोऱ्या पोटावर आणि मानेवर जात होती. पण तो भानावर येतो आणि त्याचे विचार झटकतो आणि घाईघाईमध्ये किचनमध्ये जातो. एका भांड्यात मीठ आणि पाणी टाकून रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये येताच त्याच्या बेडच्या साईडच्या टेबलवर ते भांडे ठेवतो आणि कपाटातून दोन छोटे रुमाल काढतो. अवनीजवळ येऊन बसतो. ते रुमाल त्या मिठाच्या पाण्यात बुडवून त्याच्या पट्ट्या अवनीच्या कपाळावर ठेवतो. कारण तिला चांगलाच ताप भरला होता. त्यात ती डॉक्टरांनी दिलेली औषधंसुद्धा न घेता झोपली होती. काही जेवणसुद्धा तिने केले नव्हते आणि त्याने तिला उठवले पण तिला अजिबात शुद्ध नव्हती. म्हणून अनिकेत तिच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत होता, जेणेकरून तिचा ताप जास्त वाढू नये. आज पहिल्यांदा तो अवनीला एवढ्या जवळून पाहत होता. आता तिच्याबद्दल त्याच्या मनात जरा म्हणून राग नव्हता. वेगळीच ओढ त्याला जाणवत असते. पण त्याला आता एवढंच वाटत असतं की अवनी ठीक असावी. बराच वेळ तिच्या कपाळावर पट्ट्या तो ठेवत असतो. नंतर तिच्या अंगाला हात लावून चेक करत असतो. तर आता तिचे अंग बऱ्यापैकी त्याला गार लागते. तेव्हा त्याला बरे वाटते. तो उठून उभा राहतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट नीट पांघरतो आणि तो बेडच्या एका बाजूला टेकून बसतो. लक्ष मात्र तिच्याकडेच असते. न राहून प्रेमाने तिच्या कपाळावर हात तो फिरवत असतो. तिच्या कपाळावर हात फिरवता फिरवता त्याचा कधी डोळा लागतो त्याचं त्याला कळत नाही. सकाळी सकाळी अनिकेतला त्याच्या नेहमीच्या वेळेला जाग आली. त्याने डोळे किलकिले करून उघडले तर त्याला अवनीचा चेहरा समोर दिसला. त्याने तिच्या गालाला हात लावून चेक केले, अंग गरम आहे का म्हणून. आता अवनीचे अंग अजिबात गरम नव्हते. त्याने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तो उठून फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन तो बाहेर आला. बाहेर येताच त्याने त्याचे सावरले आणि तो बाहेर निघून गेला. काही तासांनी अवनीला जाग आली. खूप दिवसानंतर तिची खूप छान झोप झाली होती. ती मस्त आळस देऊन बेडवरच लोळत होती. पायाचे दुखणे आता बऱ्यापैकी कमी झाले होते. अजून तिच्या लक्षात आले नव्हते की ती अनिकेतच्या रूममध्ये त्याच्याच बेडवर झोपली आहे म्हणून. ती उठून बसते आणि तिच्या लक्षात येते की अनिकेतच्या रूममध्ये त्याच्याच बेडवर झोपली आहे आणि ती घाबरून बेडच्या खाली उतरते. ती मी तर रात्री बाहेर हॉलमध्ये झोपली होती, मग इथे कशी आली? आणि इथे माझ्या मॉन्स्टर नवऱ्याने मला पाहिले तर आता तर माझा जीवच घेईल तो. ती एकटीच बडबड करत होती. हे यायच्या आधी मी आवरून घेते आणि बाहेर जाते. ती हळूहळू चालत वॉशरूममध्ये जाते आणि तिचं आवरते. काही वेळाने तिचं आवरून बाहेर येते. आता पण साडी नेसायच्या ऐवजी गुंडाळते आणि हॉलमध्ये येते तर तिला समोर कोणी दिसत नाही. आई शेतात गेल्या वाटतं. आज मला जरा उशीरच झाला ना उठायला, ती मनातच बोलत असते.
की किचनमध्ये काहीतरी पडायचा आवाज येतो आणि अवनी तिच्या विचारांमधून भानावर येते आणि किचनमध्ये कोण आहे हे पाहण्यासाठी तिथे जाते. तर तिला समोर आई दिसतात. ती आत येत, आई काय करताय? तिचा आवाज ऐकून आई तिच्याकडे पाहत, अवनी बाळा बरं वाटत आहे ना तुला? आणि त्या तिच्या कपाळाला हात लावून चेक करतात. अंग आता थंड आहे. ती मात्र गोंधळून त्यांच्याकडे पाहत असते, कारण तिला पायाला लागले होते आणि आई कपाळाला हात लावून असे का म्हणत होत्या की अंग गार आहे का म्हणून. आई तिच्या साडीकडे पाहतात आणि हसून नकारार्थी मान हलवतात. अवनी चल हॉलमध्ये. आणि त्या तिचा हात पकडून तिला हॉलमध्ये घेऊन येतात आणि त्यांच्या हाताने साडी नेसवत त्या बोलत असतात. बाळा तू आराम करायचा होतास ना, का उठली? तुला बरं नव्हते ना काल? तुझे अंग पण खूप तापले होते म्हणून मला अनिकेतने तुझी काळजी घ्यायला घरी थांबवले. आईचे बोलणे ऐकून अवनी गोंधळून त्यांच्याकडे पाहत असते. तिला तर माहितीच नव्हते की तिला रात्री ताप आला होता म्हणून. आणि एवढंच नाही तर अनिकेत तिला स्वतः बेडवर घेऊन गेला हे तिला समजते आणि तिला धक्काच बसला, कारण त्याचा स्वभाव कसा आहे हे तिला चांगलेच माहिती होते. आई तिला आवाज देत, अवनी काय गं, कसल्या विचारात हरवली? अवनी भानावर येत, नाही काही नाही म्हणते. बरं तू बस, मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते. आणि त्या पुन्हा किचनमध्ये गेल्या. अवनी हॉलमध्ये चेअरवर बसली आणि अनिकेतबद्दल विचार करत होती. काल मेडिकल जवळ असताना कसे बोलले माझ्यासोबत आणि काल रात्री यांनी खरंच माझी काळजी घेतली का, असा ती विचार करत होती. तोच आई तिच्यासाठी नाश्ता घेऊन येतात. त्या दोघं मिळून नाश्ता करतात. आज खूप दिवसानंतर आत्या घरी असतात म्हणून तिला खूप छान वाटत होते. असंच त्यांचा हसत खेळत दिवस निघून जातो. आता या गोष्टीला पाच सहा दिवस होतात. या पाच सहा दिवसात अवनीचा पाय बऱ्यापैकी बरा झाला होता म्हणून ती सकाळी आईंसोबत शेतात जात होती आणि बारा वाजले की घरी येऊन घरची कामं करत असायची. तसे घरी जास्त काही काम नसायची, मग आराम करायची. अनिकेत पण जेव्हा घरी यायचा तेव्हा ती त्याला समोर दिसली की त्याला बरं वाटायचे, पण ते त्याला कळत नव्हते. असंच एके दिवशी आई लवकरच शेतात निघून गेल्या. अनिकेतसुद्धा त्याच्या फॅक्टरीमध्ये निघून गेला. अवनी विचार करत असते काय करू म्हणून. ती अनिकेतच्या रूममध्ये जाते आणि तिला काही बुक्स तिथे दिसतात. त्यातील एक बुक घेऊन ती वाचत बसते. ती बुक वाचण्यात गुंग असतेच की तिला बाहेरूनच कुणाचा तरी आवाज येतो. कोणीतरी अनिकेत सर म्हणून आवाज देत असते. तो आवाज ऐकून अवनी तिचे बुक खाली ठेवून बाहेर पाहायला जाते, कोण आले म्हणून. ती बाहेर येऊन पाहते आणि तिचे डोळे मोठे होतात. तिच्यासमोर जी व्यक्ती उभी असते ती व्यक्तीसुद्धा अवनीला बघून शॉक होते. काय वाटतं तुम्हाला, कोण असेल ती व्यक्ती? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.